नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. युगपुरुष बाळासाहेब ठाकरे या ग्रंथसंग्रहाच्या माध्यमातून बाळासाहेबांच्या विविध पैलूंचं, जीवन मूल्याचं, जीवनावर आधारित वेगवेगळ्या त्यांच्या अंगीभूत कार्याचं, कौशल्याचं, मला बाळासाहेब का आवडतात आणि आठवणीतील बाळासाहेब या आपल्या हक्काच्या चॅनलवरती मांडत असताना बाळासाहेब एक महान व्यक्तिमत्व, बाळासाहेब एक महान युगपुरुष, बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट, बाळासाहेब मराठी हृदय सम्राट या वेगवेगळ्या पैलूंचं मला मार्गदर्शन आणि दर्शन घडतं. खूप आनंद वाटतो की काही मित्रांनी मला मार्गदर्शन केलं, काही मित्रांच्या सल्ल्यानुसार, अरे विलास, खूप वर्षापासून मी बघतोय की तू बाळासाहेबांचे विचार ऐकतोस, विचार मांडतोस, बाळासाहेब तुला खूप मनापासून आवडतात, मग जर एखादं बाळासाहेबांच्या जीवन मूल्यावर आधारित तुला जर चॅनल काढता आलं तर खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट असेल. आणि अशाच माझ्या जिवलग मित्रांच्या सल्ल्यानुसार, मार्गदर्शनानुसार युगपुरुष बाळासाहेब ठाकरे एक वर्ष पूर्ण होऊन गेलं. या चॅनलच्या माध्यमातून मी बाळासाहेबांचे विविध विचार महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींवरती प्रामाणिकपणे पोहोचवण्याचं एक कार्य करत असतो. काही लोक अशी भेटली, काय राजकीय चॅनल आहे, पॉलिटिक्स चॅनलला एवढं व्ह्यूज मिळत नाही, त्याचे चाहते नसतात आणि कोण ऐकणार तुझे व्हिडिओज, कोण ऐकणार तुझे अध्याय, आणि आजच्या तरुण पिढीला राजकारण आवडत नाही. आणि तिथून खूपच <clears throat> मला प्रेरणा मिळाली, कारण आजचा तरुण वर्ग रील्समध्ये कॉमेडी व्हिडिओ बन बघण्यात किंवा वेगळे वेगळे पानसट व्हिडिओ बघण्यात त्यांना आनंद वाटतो आणि त्यांना खूप त्याच्यातून मजा येते. पण मी एक बाळासाहेबांचा कडवट आणि निष्ठावंत शिवसैनिक, मला आनंद वाटतो या गोष्टीचा की मी बाळासाहेबांच्या जीवन मूल्यावर आधारित वेगवेगळे ब्लॉग बनवतो आणि तिथून मी नवीन नवीन शिकत असतो की बाळासाहेब एक महान व्यक्तिमत्वास मांडताना मला सुद्धा एक वेगळी ऊर्जाच मिळालेली असते. मला बाळासाहेब का आवडतात यावरती काही मी शब्दांकन करणार आहे. कदाचित ते असे एकमेव नेते आहेत की त्यांच्या ओठात आणि पोटात काही अंतर नसतं, असे पूर्ण पारदर्शी नेते म्हणून मला वंदनीय बाळासाहेब ठाकरे आवडतात.
हिंदुस्थानचं सोडावं, जगाच्या इतिहासात हिंदू आणि मराठी माणूस आणि हिंदुत्वाची उघडपणे जाहीरपणे बाजू मांडणारे एकमेव नेते म्हणून मला बाळासाहेब ठाकरे आवडतात. बाळासाहेब ठाकरे आज हयात नाहीत तरी बाळासाहेबांनी सुरुवात केलेली शिवाजी पार्कवरील दसरा मेळाव्यातील सभेचं सरासरी वय पंचवीस वर्षाच्या पलीकडे गेलं नाही. तरुणांना साद घालणारा एकमेव नेता म्हणून मला हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे आवडतात. मराठी माणूस एकत्र येत नाही, मराठी माणूस एकत्र येऊ शकतो अशी मराठी माणसाची एकजूट संघटना उभी करून सिद्ध करणारा एकमात्र नेता म्हणून मला वंदनीय बाळासाहेब ठाकरे आवडतात. हिंदू म्हणजे किराणा दुकान, किराणा दुकानात सगळं मिळतं पण किराणा मिळत नाही. तसंच हिंदुत्वात सगळे असतात पण हिंदूच नसतो. हिंदू हिंदू म्हणून मतदान करू शकतो आणि गर्व से कहो हम हिंदू है असं जाहीरपणे मांडणारे एकमात्र नेते म्हणून वंदनीय बाळासाहेब ठाकरे मला आवडतात. सूरत सूरत है लेकिन मुंबई बहुत खूबसूरत है असं ठामपणे बोलणारे एकमात्र नेते म्हणून मला वंदनीय बाळासाहेब ठाकरे आवडतात. शिक्षण जेमतेम सहावीपर्यंत पण संपूर्ण हिंदुस्थानवरती एक हाती रिमोट कंट्रोल करणारे आणि व्यंगचित्राच्या फटकाऱ्यातून विरोधकांना सोळो की पळो करून सोडणारे एकमात्र नेते म्हणून मला वंदनीय युगपुरुष बाळासाहेब ठाकरे आवडतात. संपूर्ण हिंदुस्थानात बंद सम्राट आणि हिंदू हृदय सम्राट म्हणून ज्यांचं नाव आजही आग्रहाने घेतलं जातं असे एकमात्र नेते म्हणून मला वंदनीय बाळासाहेब ठाकरे आवडतात. मी उद्धवला आणि आदित्यला तुमच्यावर लादलं नाही, मला आजपर्यंत सांभाळलात तसंच उद्धवला आदित्यला सांभाळा असं जाहीरपणे मांडणारे एकमेव नेते म्हणून मला वंदनीय बाळासाहेब ठाकरे आवडतात. चौऱ्याहत्तर विधानसभा आमदार, लोकसभा पंधरा आणि राज्यसभा तीन खासदार, बारा कॅबिनेट मंत्री आणि सहा राज्यमंत्री असताना सुद्धा स्वतः कोणत्याही संविधानिक पदाचा मोह न करणारे संपूर्ण हिंदुस्थानातील एकमात्र नेते म्हणून मला वंदनीय युगपुरुष बाळासाहेब ठाकरे आवडतात. हाडाचा कलावंत, हिंदू रक्षण करता, महान शिवभक्त, स्पष्ट वक्ता, प्रभावी वक्ता, द्रष्टा नेता, धुरंधर नेता, हिंदुत्वनिष्ठ नेता म्हणून मला वंदनीय बाळासाहेब ठाकरे आवडतात.
खूप काही बोलण्यासारखं आहे. युगपुरुष बाळासाहेब ठाकरे या ग्रंथातून जे काही अमृततुल्य शब्द मला वेचता येतात, मला माझ्या मांडणीतून तुमच्या समोर व्यक्त करता येतात, हेच मी माझं भाग्य समजतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.